टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो हॅलो
हॅलो.
हा जय लहूजी.
जय लो जय लो.
हा इद्या आहे ना इद्या, आम्ही नव्हते का कारेगावला गेलेले, पूजा दुनगाव, मी आळंदीतून मरकळमधून बोलते.
हम्म. बर.
ओळखलं का?
काय म्हणताय ते?
काय नाही, माझी आत्याची मुलगी आहे आणि बीडमध्ये, मी बीडलाच आलेले आहे.
बर.
तिचा नवरा तिला आहे ना लय त्रास देतोय अहो, लग्न झालंय तसं.
कोणाला?
माझ्या आत्याची मुलगी आहे मी.
चालेल, तुमच्या आत्याच्या मुलीला नंबर द्या माझं आणि मला फोन करायला लावा उद्या.
हे काय आता नाही का होत बोलणं?
आता बोलू का?
हा बोला ना, आहे माझ्या प- बोला तिला काय हे करतोय, घाण घाण शिव्या देतोय.
हॅलो.
हॅलो.
हां
हा बोला ताई.
हां बोला ना. अहो लय मला त्रास करते ते, शिव्या ते देते, काय बी फालतू असं म्हणते. मी हॉट
नाव काय ताई ताई तुमचं नाव काय?
अनुराधा.
अनुराधा. तुम्ही कुठून बोलते सध्या आता?
हा
कुठून बोलते म्हणलो तुम्ही?
बीड बीड.
बीड जिल्ह्यामधून का?
हा.
बीड जिल्ह्यामधून कुठून?
हा. ते खासबाग.
हा,
खासबाग, लेंडी रोड.
काय म्हणला?
खासबाग.
खासबाग का?
हा.
बर बोला.
आणि तो पुण्याला राहतोय बघा, मला शिव्या शिव्या देऊन परेशान करतोय, रोज मला फोन करतोय, फारकत दे म्हणतो नाही तुला मारून टाकीन.
काय करतो तुमचं मिस्टर?
काय नाही, असंच काम करतोय, पितोय.
हा,
काय काम नाही करीत, नुसतं पिऊन हे असतंय. दोन चार दिवस करतोय मिस्त्री काम आणि पिऊनच असतोय.
पिऊन असतो का?
हम्म.
बर, मग हे तुमच्या आई वडिलांना माहित आहे का?
हो.
आई वडील काय म्हणतात?
ते आई वडील नाहीत ना, ते तिकडं गावाकडे राहते.
गाव कुठे?
ते बाबळगाव आहे, वाघे बाबळगाव, नांदूर.
लातूर. लातूर का?
नांदूर घाट केजच्या जवळ.
बर.
हा.
मग आता कुठे तिकडे पुण्याला आहेत का मिस्टर तुमचे आता?
हा, आता पुण्यामध्ये आहे. ते तिथून मला शिव शिव्या गाळ्या करतोय.
बर.
मी हॉटेलच्या कामाला जाते, रोज मला परेशान करतोय.
बर. बर.
हा.
हं, हं.
येतो म्हणतोय आणि धमकी देतोय मा मारून टाकीन म्हणून.
मारून टाकीन म्हणून?
हा, धमकी देतोय मला सारखं फोनवर.
बर.
हम्म.
अपने काम से। बर. काय तुमच्या मिस्टरचं नाव?
आ, जालिंदर किसन जाधव.
जालिंदर किसन जाधव का?
हा.
बर.
आता कुठे आहे मुलं त्यांनी पुण्यामध्ये आहेत का?
हा, आता पुण्यात आहे ते.
आता पुण्यामध्ये आहे म्हणल्यावर कशाला त्रास करतील मग आता?
अहो फोनवर करतेत ना, आत्ताच गेले ते, दोन तीन महिने झालं. घाण घाण शिव्या ते देते. दहा बारा वर्ष झाले मी त्याच्यापाशी नाही. ते
दहा बारा वर्ष झालं त्यांच्यापाशी तुम्ही नाही, मग आता कोणाकडे तुम्ही?
हा, मी माझ्या आईकडे त्यांच्याकडे राहते, काम करते आणि खाते मी माझं मी.
मुलं बाळ
आहेत ना, तीन आहेत मुलं, मोठाले आहेत.
तुमच्याकडे तुमच्याकडे असतात का तिकडे तुमच्या मिस्टर
माझ्याकडेच असतात.
तुमच्याकडे असतात का?
हा,
बर
मारून गेलाय तो आता मला दोन तीन महिन्यापूर्वी.
बर बर. आता फॅमिली गोष्ट आहे म्हणल्यावर तुमचे आई वडील तुम्ही काय म्हणतात, तुमचे सासू सासरे काय म्हणतात यामध्ये?
ते सासू सासऱ्याचं काही नाही बघा, पण तेच मला त्रास करायला लागले.
हं.
म्हणजे असं फोन करून त्रास करते असं मला ते सारखं मला हे परेशान केले बघा.
हा
मला असं जगू का नको असं झाले बघा.
बर बर
हा, काय बी घाण घाण शिव्या देते, फालतू आहे ना असं तसं काय बी बोलते.
बर बर
हा,
बर. मग आता काय मदत करावं तुम्हाला?
बघा तुम्ही तुमच्या ह्यानी करा ना मला मदत, म्हणून तर मी फोन केला.
बरं, आता तुमच्या मिस्टरकडे खूप मोबाईल आहे का?
हो आहे ना.
आहे का?
हम्म.
बर,
हम्म.
काय नंबर त्यांचा?
नंबर देते थांबा.
ह्या ह्या गोष्टीमध्ये तुमचे सासू सासऱ्याचं काय म्हणणं आहे?
ते सासू सासरे काय नाही, ते थकलेले आहे तर त्यांचं काय म्हणणं नाही, पण हा मला परेशान करायला लागला मग. म्हणजे मला कामाला उद्या जायचं म्हणलं ना लय मला अवघड व्हायला.
हा परेशान
मला म्हणला तुला आशेड टाकून जाळून टाकीन म्हणतोय.
अशी टाकून जाळून टाकेल.
हा, आणि म्हणून मला लय भीती वाटते. ते पुण्याला आहे ना, ते अचानक कवा बी येतोय. ते पोरं सांगतेत ना लेकरं त्याला.
काय नाही भाऊ, तुम्ही ना त्याला जरा हे करा. काय हॅलो, पूजा ताई बोलते, जरा तुम्ही आहे ना त्याला जरा दम द्या, हे करा.
हो हो
आता कसं लहानाची मोठी झाली, आता आम्ही दोघी म्हणजे हेच आहे काय. मग आता त्या दिवशी झालं बोलणं ऐकलं तुमचं, तर म्हणलं त्या भाऊला सांगा जरा दम फिम द्यावा, द्यायला लावते म्हणलं.
बरोबर आहे. आणि एकदा त्यांच्या ह्यांच्या घरातलं म्हणणं काय आहे ते तर ऐकलं पाहिजे ना मला.
हा. म्हणणं काय नाही, नाही तिला राहायचंच नाही त्याच्यापाशी. तू ती म्हणते काय ते काम धंदा नाही, मटका खेळतो घरी राहतोय.
बर काय
आम्ही ती माझ्या तिकडंच राहत होती पुण्याला, आम्ही जवळच होतो ना.
बर
तिथं तिला भांड्याचे कामं करायची, जायची, भाडं भरायची. पुण्याला काय थोडं आहे का खाय प्याय लागतंय का? दहा हजारात काय होतंय? आ माझ्या समोर माझ्या आत्याची मुलगी आहे, तेच बघते मी.
बर.
बर.
हा, आणि मग त्याच्यामुळे त्याला काय नाही, ती काय म्हणतोय फारकत आणि काय त्याच्याकडे द्यायला घ्यायला काय नाही फारकत.
मग आता
हिला बी त्याच्याकडून काय नको, तू तुझं राहा, तू तुझं खा. ते कष्ट करून आमचे नातेवाईक इथं सगळे बीड जिल्ह्यात आहेत, बहिणी बाळा भाऊ कोण कोणाचं नसतं, पण फक्त आधार द्यायला बोलायला एवढं हे असतं. तेवढंच आमचं म्हणणं आहे की तिला त्यांनी फोन बी करू नाही आणि येऊ बी नाही, तिकडंच तुझं तू बघ, कर बायको कर, नाही तर कसं करायचं राहा. गाण गाण सकाळी आईवर शिव्या देतोय, तुझी खानदान अशी खानदान तशी, असा बोलतोय तो. मीच त्याला बोलणार होते, पण म्हणलं भाऊचं मी ते बघते त्या मोबाईलवर सगळं, भाऊ त्याला बोलते त्याच्या पद्धतीने, म्हणून मी तुम्हाला आता आम्ही सगळ्या महिला दहा बारा महिला बसलो, मोठा आवाज केलाय, ब ऐकत होतो आम्ही सगळे, मग म्हणून लावलाय फोन तुम्हाला.
ह्यांचे तुम्ही सासू सासऱ्यांना एकदा ब- विचारलो का तुम्ही काय?
काय नाही काय नाही, सासू सासऱ्यांचं काय संबंध आहे, थकलेत ना आता, साठ सत्तर सत्तर वय झालंय त्यांचं. हा, पोरगी आज तिची पंधरावीला आहे, तिथं ती एक पोरग तेरावीला आहे, एक पोरीचं आपलं येडवाकडं दिलं लग्न करून.
मग त्या ना नालायकला कळत नाही का ह्या वयात त्रास आहे?
हा, आणि त्रास देतोय तो, एवढं घाण घाण बोलत आहे तुम्हाला. काय मटका खेळायचं, दारू हिंडायचं फिरायचं, दहा रुपयाची कमाई द्यायची नाही. पहिल्यापासून तेच आहे. लग्न आता तिचं कमीत कमी वीस वर्ष झाले का लग्नाला, वीस पंचवीस वर्ष झाले. हा, वीस पंचवीस वर्ष झालं लग्नाला.
मग आता पुण्याला किती वर्ष किती महिने झाले गेले त्यांनी?
पुण्याला बी तुम्हाला सांगते, ती आठ दहा वर्ष पुण्याला राहिली, पंधरा वर्ष पुण्याला काढले, धुणं भांड्याचे कामं करायची. तिथं बी नाही, फक्त शेक खायचा तिच्यावर. नाही तर एवढी पोरगी चांगली होती ना, कष्टाळू राहणारी, त्याला द्यायची दहा पाच रुपये, काम धंदा केला दि म्हणलं घालायची, पण त्यांनी ना हाताने वाढवं केलंय. माग माग जायचं, कुठं जाते काय जाते का म्हण तिकडं आता फ्लॅटमध्ये कामाला. हा, ह्याच्या पुढं आज जरी कोणी केलं तरी कोण कोणाला देतंय का सांगा? कुणी नसतंय जगात, कुणी नसतंय. स्वतःचा नवरा नाही तर दुसरे कोण होणार आहेत आपले सांगा? हा, तुमचं हेच शिकवणं आहे तिला.
बरोबर बरोबर. मग आता ते पुण्याला गेले किती दिवस झाले त्यांना?
कोण नवरा का?
त्याचा नवरा. हा.
अहो दोन तीन महिन्याला येतोय तो आणि त्रास देऊन जातो. मध्ये तर एवढा तमाशा करायला. हा, आता कोण आहे तुमच्यासारखा एखादा भाऊ ओळखीचा असतो, भाऊ म्हणा दादा म्हणा, माणूस आधार घेत असतो, बरोबर का नाही?
हम्म हम्म.
मग लगेच शेक खायचं असतं का?
बर बर बर.
आता आम्ही पुण्यामध्ये, आता आम्ही बी किती मोठ्या मोठ्या ओळखी होता, दादा भाऊ म्हणून काम करतात, तुम्हाला भाऊच म्हणते, तरी बोललं तरी म्हणते कोण आहे असं बोलतोय तू. आज त्या बायकोची चुकी सांगतो, पण आज आम्ही दहा महिला इथं बसलेल्या आहेत, तिची बहीण आहे, मेवना आहे, तिची बहीण आहे, सगळे नातेवाईक खायचं, ती सगळी तसली बेकार वागत नाही, खायचं नाही, तरी ती तुम्हाला सांगत. बोला, त्याचा नंबर घेऊ, लगेच कॉल करा, दे नंबर.
चालतंय, ठीक आहे, सांगा नंबर.
Hello hello.
Tiger group सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां बोला की सर, नमस्कार.
नमस्कार. तुमच्या बायकोची कंप्लेंट आली माझ्याकडे. काय विषय त्यांचं?
आता आता फोनवर बोलणार का अर्थ नाही. आता आमने सामने बोल भेटायचं असलं तर बोलायचं असलं तर आमने सामने समोर बोललं असतं तर लय फायदे पडेल.
माझं काम फोनवरच असतो, फोनवरच सगळ्या लोकांना मदत करतो. मला एक सांगा, तुमच्या लग्ना लग्नाला वर्ष किती झालेत?
हां,
किती वर्ष लग्नाला तुमच्या?
दोन हजार एकमध्ये लग्न झालं सर माझं.
दोन हजार एक मध्ये. आज किती वर्ष झाले तुमच्या लग्नाला?
हो, दोन हजार म्हणजे आता एक म्हणजे आता ते आता चोवीस स्टार्टिंग चालू आहे
तेवीस वर्ष तुमच्या लग्नाला झाले, बरोबर?
म्हणजे. हां हां बरोबर आहे.
मग माझं काय म्हणणं आहे, तुमचे मुली लग्नाला आले, तुमचं मुलं लग्नाला आले, तोपर्यंत तुम्ही जर असं तुमच्या बायकोला त्रास देत असेल तर चुकीचं आहे ना. दारू पिऊन त्रास देताय म्हणे. हां, तिथले तुमच्या गावातले लोक पूर्ण ग्रामपंचायतीचे तुमचे काय ते शेजारी पाजारी सगळे लोक तुमच्या घरात जाऊन बसले, ते तिथून मला फोन केले ते लोक, तुमच्या बायकोला तुम्ही त्रास करताय म्हणे, नुसता वारंवार फोनवर नुसता टॉर्चर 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 नुसता.
मान
हां, असं काय येड्यासारखं?
ना नाही सर, ऐका, ऐकून घ्या, तसं काही नाही आहे. मी सध्या इथं एकटाच आहे पुण्याला, इतके वर्ष झालेलं आहे.
बर,
एकटा इथं कशामुळं आहे, काय आहे हे बी तुम्हाला माहिती नाही, काय नाही आहे. पण मी आता आता टायगर ग्रुपमध्ये माझं बी आता लय वेळेस कमेंट बी केल्यात मी. आता लय वेळेस मला बी सांगायचं होतं, पण कसं आहे, माझ्या घरच्या माझ्या मु मुलामुळं माझी मुलगी आता ग्रॅज्युएट झालेली आहे, मुलगा बी आता तेरावीला आहे, सुशिक्षित आहे. माझी मुलगी आता चांगली आहे, त्यामुळे तिची इज्जत जाऊ नाही म्हणून मी सगळं पोटामध्ये साठवून घेतलं आहे. तुम्हाला खोटं वाटत असेल ना, शिवाजीनगर पोलीस स्टेशनला मी कंप्लेंट दिली होती का नव्हती, फक्त हे चौकशी करा.
तुम्ही काय काम करताय?
मी मजुरी काम करतो सर.
मजुरी काम करताय. मग कशामुळे त्रास देताय तुम्ही बायकोला तुमच्या?
हां, अहो त्रास देत नाही आहे सर. मी काय म्हणलं सर, माझ्यापाशी ये नांदायला, माझ्यापाशी नांदायला नसलं यायचं तर मला सोडचिठ्ठी दे, फक्त एवढाच विषय केला मी तिला.
हम्म.
कारण का तिच्या अफेअरमध्ये आता इतके वर्ष अफेअर चालू आहेत. मी तिला हाकलून दिलं, तिच्या बहिणीला बोलून घेतलं, म्हणलं तुझ्या बहिणीचं असंच आहे लफडं म्हणलं, तिच्या आईला माहिती आहे, माझ्या मुलीला, मोठ्या मुलीला माहिती आहे, माझ्या मुलाला सुद्धा माहिती आहे, त्यांच्याशी संपर्क.
तसं काही सुद्धा नाही म्हणतात तुम्ही, कुणावरही काही शक घेताय म्हणे, असं ऐकून घ्या.
आ हा सॉरी सर, ऐका सर, जर हे खोटं जर निघलं ना, तुमच्या पायातले चप्पल माझं तोंड, माझ्याकडे साक्षी पुरावे सगळे आहेत, पोलीस कंप्लेंट बी आहे, सगळं आहे माझ्यापाशी.
हां,
माझी मुलगी खोटं बोलन का, मुलगा खोटं बोलन का सर?
ऐकून घ्या माझं पहिले, मी काय म्हणतोय. हॅलो.
बोला. हां बोला ना सर.
अशा फॅमिलीमध्ये अशा गोष्टी होत असतात आणि तुम्ही असं शक करताय म्हणे, असं मानसिक त्रास करून घेताल तुम्ही. आणि तुमच्या गावातले लोक मला फोन केली ती, त्या तुमच्या बायकोचे पाहुणे रावळे, ऐकून घ्या मी काय म्हणतोय माझं पहिले ऐकून घ्या.
मा हां हां बोला.
स्वतःला त्रास करून घे घेऊन तुम्हाला काही भेटणार आहे का? नाही, बरोबर?
नाही, मी क्या मी केलता ना आत्महत्या करायचा प्रयत्न केला, मी चाकू पोटामध्ये हाणून घेतला होता. पोलीस कंप्लेंट करून म्हणलं आता सुधरल जरा म्हणलं, म्हणून दवाखान्यात मला भेटायला बी आलं नाही काय नाही.
तसं मग तसं मग तसं करून तुम्हाला काय फायदा आहे का?
अहो सर, मग मी काय म्हणतो, मा माझ्या पोटापाण्याची सोय मला नको का बघायला? माझ्या ह्या आता पोराचं नको का बघायला? हां, ते मुलगी आहे एक, आता लग्नाला आली, तिथं समजा आता सोळावी सतरावीला आहे ती. हां, डान्सची ती हे एकदम परफेक्ट हे आहे. तिचं आयुष्याचं कसं काय आहे मला सांगा ना तुम्ही. ही बाई जर अशी वागत असेल, एका मुलीचं वाटोळ केलं तिनं, अल्पवयीन नाही अजून सुद्धा ह्या पिरियडला.
अहो ते ऐकून घ्या, मी काय म्हणतोय, हे उचका पचका काढून काही फायदा आहे का तुम्ही?
हां,
नाही.
अहो मला मी का सर मला फक्त एवढं म्हणायचं आहे, माझ्या पोटापाण्याची सोय झाली पाहिजे.
हो ना, हो ना, मग तेच ना, मग काय तर तुम्ही चांगला बिझनेस करा, काय तर बघा.
हां,
मुलगी लग्नाला आली, तुमचा मुलगा लग्नाला आला, तोपर्यंत तुम्ही जरा असं भांडणं रुंडणं करत असेल तर किती वेगळी गोष्ट आहे.
अहो नाही सर, आता हो का खरं माझ्याकडून बोलू नका आणि तिच्याकडून सुद्धा बोलू नका.
हं? हं.
एका काळजीने बोला, फक्त काळजीने फक्त मला सांगा माझी ह्याच्यामध्ये काय चूक आहे. माझी चूक असली तर मला बोला, आणि तिची चूक असली तर तिला बोला.
ऐकून घ्या,
माझ हां
असे कंप्लेंट माझ्याकडे रोजचे हजार येतात. हं?
हां हो सर, माहिती आहे मला.
मग ह्याच्यामध्ये असं असतो, स्वतःला त्रास करून काही घ्यायचं नाही का?
नाही सर, मी हो का प्रेमाने तिला काय म्हणलं, माझ्यापाशी नसला राहायचं तर मला फक्त सोडचिठ्ठी देऊ आहे, माझा मी राहतो वेगळा. जे मुलं माझ्याकडे येत असेल ते येऊ दे, तुझ्याकडे जात असेल ते जाऊ दे, विषय संपून सर.
हं.
कशाला उगाच तिला मी बोलू? माझं इथं जेवायचे हाल होते तर खाण्यापिण्याचे. मी एकटा एक सर इथं पुण्याला, मी गावाकडं नाही आहे कुठं नाही, मी एकटाच पुण्याला आहे.
मग तेच तेच मग तेच म्हणतोय तुम्हाला मी पण. हं?
मी काय खातो काय नाही, कसा जगतो कसा नाही ते माझे मला माहिती आहे. गावात खेडेगावामध्ये कामधंदे आहेत का?
काय ऐकून घ्या, भांडणं रडणं काय करू नका, आपसमध्ये काय ते विषय मिटवून घ्या तुम्ही.
हां,
हं?
अहो ते मिटवायला तयार नाही ना सर,
हं.
मिटवायला तयार नाही आहे. आता सोडचिठ्ठी सोडचिठ्ठी त्यालाच माहिती आहे, सोडचिठ्ठी त्यालाच पाहिजे.
मिटवायला तयार नाही का? हं.
ती म्हणते मला नांदायचं नाही, नांदायचं नाही म्हणलं मग मला सोडचिठ्ठी दे बाई, तू तू ज्याच्या संग जे ज्याच्या तुला काय करायचं ते कर म्हणलं.
हां. अहो तसं काही नाही म्हणते ते ना तुमची बायको, फक्त मानसिक उगं अं, शक घेतात,
हा हा सर, तू तुम्हाला मी काय देतो तर मान्य करताल ना तुम्ही?
शक घेतात फक्त असं म्हणतात.
पुरावे देतो मी, पुरावे मान्य करताल ना?
ऐकून घ्या, ऐकून घ्या, असं काही भांडणं तांडणं करू नका.
हां,
हां, भांडणं तांडणं करू नका, काही अडचण करू नका. आणि काय आहे ते आपसमध्ये मॅटर मिटून घ्या. तुम्हाला फोन करतील त्यांचे जे तुमच्या बायकोचे जे कोणी पाहुणे आले तुमच्या घरी तिथे.
माझ्या घरी
हां, काय तुमच्या जेव्हा तुमच्या बायकोच्या घरी तिथं.
पाहुणे कोण म्हणजे जी आई असेल, तिचा भाऊ तर काय येणार नाही तिचा, कारण तिचा तिच्या भावाला ते तिच्या भावाला सुद्धा माहिती आहे, तो काय तिला बोलत नाही.
काय ऐकून तर घ्या मी काय म्हणतोय, ते पाहुणे कोण आहेत लेडीज मला माहिती नाही. तर विद्याताई म्हणून आहे बघा कोणतं,
हां हां का? हो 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 हां हां ठीक आहे ठीक आहे.
विद्या विद्याताई का पूजाताई?
आलते एक वेळेस इकडे पुण्याला आलते वाटतं. विद्या का?
हां, तुम्हाला फोन करतील ते, फोन करतील, काय ते विषय मिटून घ्या. हां, भांडणं तंडणं करू नका, ठीक आहे.
चालतं ना, ठीक.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
म्हणतात की माझ्याकडे पुरावा आहे, असं केलं करतात, तसं करतात, बारा भानगडे काय तर पर्सनल मॅटर सांगाल त्यांनी.
हां.
हम्म, माझ्याकडे पूर्ण पुरावा आहे, आणि मी पुण्यात येऊन काम करतोय भाऊ.
हं. तुम्हाला घेऊन
आणि आता माझी मुलगी का तुम्ही बरोबर बोलताय, माझी मुलगी लग्नाला आली, मुलगा लग्नाला आला, एवढं शिकते तर आता त्यांचं बघतोय ना मी, आता मी इथून बघतो, दोन पैसे क- गोळा करतोय मी.
हं. हं.
आता ते बायको तर माझी तशी निघाली, माझ्या बायकोची टोटली माझ्याकडे पुरावा आहे.
हं.
तर मी म्हणतो म्हणलोय फॅमिली गोष्टी माझ्याकडे भरपूर येतात, तर त्यांना मी समजून सांगितलंय, असं काही भांडण त्यांना करू नका बाबा.
हं. हं.
अं, तुम्ही तुम्ही तुमचं पण सांगितलंय मी तुम्हाला, तुम्ही फोन करताय म्हणून सांगितलं त्यांना, काय ते फोन करा त्यांना आणि विषय मिटवून घ्या त्यांना.
हां.
हं?
हं.
बोला त्यांना फोन करा.
बरं बरं चालेल. त्यो तसाच सांगतोय त्यो.
आता माझ्याकडून होईल तेवढं तर मदत करतोय ना मॅडम मी.
हं.
हं.
आणि जरी फोन तुम्हाला परत आला, त्यो आला इकडं बीडला ह्याला, तर गुरुची हे करा नाही का.
हं, हं.
आता एवढे बघा इथं किती आमचे सगळे खानदान आहे इथं बरं का बसलेली, आणि ते तसले मग अशी भाषा करतोय. हा, आणि तुम्हाला समोर तुम्ही बघितलं ना मग वाटणार सुद्धा नाही तुम्हाला ती बाई कशी आहे तशी आहे का कशी, तो आपल्याला कळतंयच रोज आता कितीतरी असे कॉल येते तुम्हाला बाईचं समोर बघितलं.
चालेल चालेल, काय हरकत नाही. बर बर, चालेल ना, काय हरकत नाही, काय हरकत नाही.
हं.
हं?
असे गुन्हा सांगते. हा तुमचा नंबर देईन तिच्याकडं, जर आला समोर समोर तर ते हे करा मग.
ओके ओके, चालेल चालेल.
तीन महिने राहिला ना.
हो हो.
चालेल ठीक आहे.